विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. धाराशिव मनसे केसरी चषक भव्य मनसे कुस्ती स्पर्धा. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त धाराशिव येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष पाशाभाई शेख यांनी आयोजित केलेल्या मनसे केसरी चषक कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा संघटक अमरराजे कदम, शहराध्यक्ष नवनाथ चव्हाण, विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष निलेश जाधव, प्रसिद्ध कुस्तीपटू बाळासाहेब शिंदे, महाराष्ट्रातील नामवंत मल्ल उपस्थित होते. मनसे वीज कामगार राज्य सचिव विशाल कांबळे, मनसे शहर अध्यक्ष नवनाथ चव्हाण, तालुका सचिव शिवानंद ढोरमारे, महाराष्ट्र सैनिक आझाद शेख, अनिकेत शेख, ओंकार नायगावकर, नगरसेवक राणा बनसोडे, नवजोत बनसोडे, निलेश जाधव, मनसे केसरीचा मानकरी विजेता इम्रान शेख धाराशिव, उपविजेता प्रमोद सूड, मानाचे कडे विजेते आकाश भोसले तुळजापूर, दत्ता मोटे वाशी, लक्ष्मण जाधव पंधरडा, सूरज हलगुडे तुळजापूर, आदित्य कांबळे पंधरडा, पंचमंडळी वामनराव गाते, गोविंद घारगे, बाळासाहेब शिंदे, दिनकर जाधवर, पिंटू पवार, अनिल अवधूत, माऊली रोडगे या कुस्ती स्पर्धेसाठी नामांकित पैलवानांनी सहभाग नोंदविला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.